दारू सोड म्हणलं सरपंच, सोडली होती दहा दिवस, संपला विषय. ए काय रे? हा? ए ए, ए, काय हं? हा? येडवानी बोलतो काय माझ्या सगळं? हा? हम्म. काय रे, कुस्ती करायची का? हम्म? हा. चल अरे हा? बालका मालकाने तरी घातली का तुला? मला म्हणतोय. हम्म. बघ मग. हम्म. कामाला जायचंय. हा मग. हम्म. कामाला चाललोय, बायकून दिला हाकलून. हा मग. हम्म. जातो की आता कामाला. हम्म.
बाया कशी आला का रे? आला का?
काल दोन हजार रुपये त्याला उचल दिली हा. मला हजार रुपये दे म्हणलं तर तो दिले नाही, त्याला दिली.
आता यायला. हा.
काल दारू जाड्यावर बसला होता.
अरे अरे, बघू का आला बेलाय का ती तरी.
कुठला दावा ते येत नसतो आज कामाला.
हा, दहा वाजून गेलेला का अजून आला नाही?
हा. नाही नाही, त्याला दे की उचल.
हो. हा,
आम्हाला द्या म्हणलं तर देणार ते उचल.
ह्यो का आला बघ सुरपड्या खेळत आता. दोन हजार गेला घेऊन.
हा.
आज
हो.
मग ए
ते पिऊनच बस पडला.
हा,
सरपंचाला धावतोयस का?
आज काम करत नसतो
आता
आज काय
का हो?
गणपती बी गेला, सगळंच गेलं या.
कामाला काय तुम्ही कामच करत नसता आज.
हा, गावरा गेला, गणपती गेले ते, आता काय आपणच आहे बादशाह.
हो. हा, हा. काय सुरपड्याच खेळताय आज तुम्ही राव?
हम्म.
ये की ना त्याला, ये
हो.
का हम्म.
वर म्हणा, वर ये. इथे ये. पायाडाव ये, पायाडाव,
कसं व्हायचं आज?
का हो ठेकेदार
पायाडाव ये की का हो?
हा, कसं व्हायचं आज?
काय म्हणताय?
काय तुम्ही सुरपड्याच खेळत आलाय म्हणल्यावर.
हम्म.
दोन पोत्याचा माल का लावला
हम्म.
हो.
इथं कोण र माल खपवायचा?
हम्म.
ते दोन पोत्याचा माल का आला ते खापवायचा आणि जायचं.
हम्म.
हम्म.
आता उभं राहील का मला?
येतंय उभं राहायला.
हम्म.
हो.
अरे दे त्याच्या कांटाळे दोन
काय आज याला काय करावं रे याला? हा.
बर
दी कांटाळे तू तर
हो.
बर बर.
दी दी.
का कुठं नारड्यात सोडली होती का कुठं सोडली होती?
नाही नाही ना ग.
हम्म. मग मग सोडली होती दारू मी.
हा, काय लागा दमानी ये, पडशील ना का?
मग
आईच्या पा- सकाळी पेल्याला दिसतोय.
मग हम्म.
हा.
अरे आता बी येताना घेऊन आला सकाळी चांगला होता.
चला. हम्म.
हम्म, झालं दोन हजार संपलं ना.
उचल दे माणसं म्हणा,
हम्म. मग काय तर.
उचल दे उचल.
हम्म.
आता काय उचल, दारू पिऊन बसला काय घेता उचल?
आता काय उचल पैसे राहते ते हम्म.
हो. कस
हो.
कसं करायचं बघा बाबा. हो हो कसाला वर चढवायचा?
ए, चढव पायडाव पायडाव चढव त्याला. चढ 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 बरं.
हा हो
चालेल.
अरे बिना नका जाऊन दे घरी तिकडं, नको आपल्याला.
हम्म मीच काम करणार आहे.
काय
ए बाबा नका
होय, नाही नाही करायचं,
हो
येड्यावान करू इथं.
हम्म
घरी जायचं आणि पैसे देऊन घेऊन यायचं आमचं त्याला.
टाक टाक पोती टाक माल आता काम उरकून घेऊ.
हम्म नाही नाही काय बोल काय बोल का लवकर.
हो कना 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 चल
हम्म हम्म
चल आणा पोती आणा. हो हो हो
कोण उरका? आम्हीच उरका होय.
हं.
मग काय तर काय लगाय उचल
तू काय करतो?
उरका, लवकर आलो.
देऊन बसले हो
का यायचं नव्हतं तर सांगायचं होतं.
ए दादाने हाणीन मग उरक.
इधर बांध पाय तिथं वर.
हो का काढीन तुझ्या दांडा टाक दादा
हं.
हम्म उरक
त्याच्या एक.
आता काय करावं त्याला?
उरक तर ठेकेदार ती.
धर तिथं बांध वर.
हम्म काल दोन हजार घेतलं मी.
हं.
घेतलेला का?
हम्म
आला मग पिऊन दारू.
बरं का?
ए ए अरे उरका काय गडव पटापटा.
हं. आला का मूर्खा का?
ए तुम्हाला की हम्म
ए कोणाला? ए आर ठेकेदाराला सांगतो तुझं मालगी.
मग कोण ठेकेदार?
हा
हम्म आता रे
चल घरी हो, घरी हो, घरी हो, तू घरी हो, तू घरी. पैसे दोन हजार देऊन दारू पिऊन आलाय. हो हा हो घरी जा तिकडे पळ.
हा अरे हात तुझा आला का
हो नाही
राहू दे, राहू दे, राहू दे.
काय लागा?
हो नीट नीट उभा राहा,
नाही जा घरी मरू दे आजार.
ए
नीट उभा राहा.
हो काय नको इथं दोन.
ए आपण चाललो वगैरे मग.
हा काय नको.
राहू दे राहू दे राहू दे, नीट काम कर, राहू दे.
ए
हा
आणि पुन्हा पिऊन येऊ नको.
अजिबात नाही.
ए, कांटाळी त्याच्या
काय अगं.
ए ठेकेदार गेला उडत.
कांटाळा ती त्याच्या कांटाळा आला
हम्म आपण जातो घरी.
अरे हाण नको सोमा, राहू दे.
का नीट बोल केला हान केला का दादा त्याला?
ए घरी जाणार आपण.
हाण हाण नको, हाण नको, राहू दे, राहू हाण.
अरे हान हान.
ए दोन हजार दिन जा इथनं, इथनं दोन हजार देऊन जा.
जा देत नाही मी. हम्म नाही तर.
हा
हम्म हम्म
आबा याला घरी न्या, याला लय प्याला या जाग्यावर पोच करा.
होय होय. हम्म हम्म
हा जबाबदारी दमाने नीट जपायचं.
हम्म हो.
हा आणि आबा व्यवस्थित पोच करा जाग्यावर.
हम्म
हा असं जपते ते का खाली पाय घ्यायचं.
हम्म हम्म
हा जाऊ दे आबा, व्यवस्थित पोच करा. हा सांगा तेवढा घरी त्याच्या व्यवस्थित.
हम्म बघ तुम्ही आबा. हा. मग.
लय मारला असता. हो नाही की पण ती
होय मारून पण मारणं तरी चांगलं आहे का? जाऊ दे कुठं बरं पेनाला लागतंय का? किती हान काय सवय परिणाम जातच नाही त्याचा.
ती बायको रडत आली तेव्हा पोरांना काय नाही त्यांच्या.
हो हो पण त्यांनीच बा काय पोराने काय करायला पाहिजे होतं माहिती आहे का?
हा
की पैसे मार्द घेऊन सगळं घेऊन त्यांनी थोडं पेपर त्याला दिलं असतं, ती योग्य चुकलंय त्यांचं.
हा होय की बरोबर आहे. हो हो मग काय.
खूप दिवसातनं रानात आली. सारखी आई म्हणते रानात जा, रानात जा. आज आलेच. अं, सूर्यफूल लावल्यापासून गेलीच नाही रानात. आज अं, जाऊन बघतेच.
बोल की गाई. हो, आत्ताच पोचले रानात. कामगार नाही आले, भिजून गेलेत. हो. हो, चांगलं आलंय सूर्यफुलाचं पीक. हो. काका नाही दिसत आहे तिथं. हा का, घरी आलेत काय? होय. हा, चांगलं आलंय सूर्यफूल, चांगलं फुललंय, उगवलं. हो, मी एकटीच आहे.
आज रानात चाललो या. प्रसादने बोलावलंय, बंगल्यावर फर्निचरचं काम दिसतंय चालू. लका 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 स्कूटी दिसते म्हणजे हे तर कोणतरी काकीच्या रानात दिसतंय या. कोणतरी काकीच्या रानात दिसतंय या. चला बघूच, आलाय मोका तर कशाला सोडायचा आहे. आज रानात चाललो या. प्रसादने बोलावलंय, बंगल्यावर फर्निचरचं काम दिसतंय चालू. लका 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 स्कूटी दिसते म्हणजे हे तर कोणतरी काकीच्या रानात दिसतंय या. कोणतरी काकीच्या रानात दिसतंय या. चला बघूच, आलाय मोका तर कशाला सोडायचा आहे. वातावरण लय जोरात दिसतंय आज. फक्त काकी रानात दिसून आहे म्हणजे झालं, नाहीतर अवघडच व्हायचं सगळं. पेरूला चांगलं पेरू आले ते, सूर्यफूल पण भारी आलंय. कोण रानात आहे? व्हायला लय दिवसातून दिसली बरं का हे. सोनाली दिसते. सोनाली खूप दिवसातून दिसली. सोनाली,
अरे इकडं कसं काय तुम्ही?
हा
इकडं कसं काय तू?
अगं लय दिवस झालं तू दिसले नाही.
अं, आत्ताशिक दिसलंय तुम्हाला.
हा अगं दिसायला पण मी तुझ्या बंगल्या पुढं किती वेळा आलो, किती वेळा गेलो. हा मी ते अं, नाग्याला सुद्धा म्हणलं चल, मी दोन तीन वेळा चकरा पण मारल्या, पण तू दिसली नाही ग. हम्म
नाही दिसले, घरात चालू होते जरा काम.
पण तुझं प्रेम लय कमी झालंय. हा मग काय तसं काय नाही.
तसं काय नाहीये.
कुठे गेलती इतक्या दिवस दिसले नाही?
कुठं नाही, घरीच होते.
पण
तुझंच लक्ष नाही आम- माझ्यावरून काय आहे?
अगं तुझे लक्ष असायला मला सांग, तुझ्या घरापुढून किती तर वेळा मी गेलो, पण तू कसली दिसली नाही मला बाहेर.
होते की मी घरातच होते, कुठं जाते?
काय घरात होते? किती वेळा मी हरणा वाजवला, किती वेळा थांबण्याचा प्रयत्न केला, तरी तू दिसले नाही.
तुझं प्रेम झालंय कमी माझ्यावरच, तुझं लक्ष नाहीये, कामात लय बिझी झालाय. मूर्खा, तुला लाज वाटते का? माझ्या घरात पुढे येऊन हॉर्न वाजवतोय आणि दुसऱ्याला ते पोरीला घेऊन गाडी गावभर हिंडतोयस वै रे.
अगं गावबन हिंडायचं नाही, ते माझे क्लासमेट होते सायले, ते एक व्हिडिओ काढला आणि ते कुठं ज- चुकून माझ्याकडून पडला फेसबुक वरती आणि ते व्हायरल झाला.
काय गरज नव्हती ना पण असल्या गोष्टी करायला नाही त्या.
बरं सॉरी बाबा, चुकलं, माफी मागव तुझी.
सगळं होऊन माझ्यापाशी आलाय गोंडा गोळायला.
अगं गोंडा गोळ्याला नाही आलो, रोडनं जाता जाता ती स्कूटी दिसली. अगं सोनाले काय डोक्यात सोन
अगं सोनाली काय त्या पोरीच सायलीचाच विचार असतील डोक्यात तुमच्या.
साय सायलीचं नाही अगं, तुझ्या पाया पडो का, तुझाच विचार आहे तर तू दिस तिथं स्कूटी लावलेली म्हणून म्हणलं चला रानात आली असं न- सोनाली, म्हणून म्हणलं चला बघावं यावं. आणि तू तू भेटली तर मला तर इतकं भारी वाटलं ना, एवढं सूर्यफूल किती भारी आहे तुमचं त्यात आप-
काय डेक <laughs> ढेकळच भाडे ती व्हिडिओ पहिली डिलीट करा त्या पोरीची इन्स्टावरची.
हो हो करतो, नको हे करू.
आत्ताच करा माझ्या पुढं.
अगं करतो ग, येड्यावानी काय बोलते तू, थांब तुझ्या समोरच करतो. हो केली डिलीट आहे का?
बर,
नाही ते विचार करते तो डोक्यात घेते या काय पण.
परत असल्या व्हिडिओ काढायचे नाहीत फालतू पोरींवर, मला नाही आवडत.
आ- अगं नाही काढत. बरं मी काय म्हणतोय, जाऊ ना चल बाहेर कुठं तर कॅफेला वगैरे. हा काय तुझं विचार आहे तर?
जाऊया जाऊयात.
हा तू जर हो म्हणले तर जाऊ आपण कॅफेला वगैरे. हा कधी हो म्हणते सांग, कधी म्हणते हो?
ठीक आहे, जाऊ की
हा हा कधी पण म्हणजे काय तर सांग ना, वार सांग, सोमवार मंगळवार रविवार काहीतरी वार सांगशील ना.
कधी पण. सांगेल तुम्हाला, मेसेज करेल.
मेसेज बघ, नाही तर काकींना गावला मोबाईल मोबाईल तर चापाडते मला येऊन घरी.
हा तस एवढा घाबरलास वे आणि प्रेम करतोयस,
अगं प्रेम कराय पण घाबरूनच प्रेम करायला लागते या, नाहीतर काकी साहेब घेते टाकते तुकडं करून खाणेत, माहित आहे ना.
मग दम लागतो त्याला प्रेम कराय पण. नुसतेच वरवरच करून काय उपयोग नाही.
अगं दम लागतं. अगं खरंच करतोय, मनापासून हृदयापासून प्रेम करतोय या.
मग एवढं काकीला भेल्यावर कसं व्हायचं पुढं?
अगं काकीचा दबदबा आहे गावात, काय विचार करते येड्यावानी.
पण त्यातनं जायला लागणारच आहे ना आपल्याला.
मग जाणार की, पण थोडं बेहलेलं चांगलंच असतं ना. अगं खरंच माझ्या हृदयात तू आहे,
मी नाही हृदयात, हृदयात असेल ती सायली.
तुझ्या हो पाया पडू का काय पण तू काय कसं बरबडते ग. अगं सोनाले तूच माझ्या हृदयात आहे, इथं ठेवली तुला.
मी नाही हृदयात, हृदयात ती सायलीच असेल.
तुझ्या पाया पडू का? कुठं आहे तो पाय?
ही काय ते
लका लाज वाटते का? सरळ म्हणते हे आहे खाली पाय. काय लका.
पहिली ते reels डिलीट कर.
हो करतो थांब. लयच अवघड झालंय पोरींवर प्रेम करायचं म्हणजे महामूर्खाचं काम झालंय.
माझ्यावर प्रेम करायचं असलं ना दुसऱ्या पोरींच्या नादी लागायचं नाही, नाही तर मला विसरायचं.
तुझ्या पाया पडतो बाबा, तुझ्या समोर डिलीट करून टाकतो. पण लका का उघड ना. हो का? करू डिलीट?
हं.
झाली का डिलीट?
हो.
झालं का समाधान? चल येडेवाणी काय पण बडबड करते. बरं मी काय म्हणतोय, कधी जायचं कॅपेला?
जाऊ की, सांगेल तुम्हाला मेसेज, तुला मेसेज करून.
आणि वाईस गा गावात वगैरे येत नाही काय नाही तू? हा दिस
गावात वगैरे नाही येत, मी घरीच असते.
हा, घरीच असते पण एवढ्या गाड्या घरी असताना ये ना गावात, चक्कर बिकर मारावी, वाईस पाया बिया पडा यावं, तवरच आपला दर्शन नाही का व्हायचं दोघांचं? हा
दर्शनासाठी <laughs> गावात येऊ काय?
आणि मग दोघांचं दर्शन झाल्यावर किती भारी वाटन. बरं इतक्या दिवस अं, दिसले नाही काय नाही, आता दिसले तर ते पण रानात दिसले. नशीब कोण रानात नाही तर काकी साहेब अं, कोण असते ना.
रानात होते, गेले कामगार भिजवून.
बरं झालं की आज नशीबच होतं आपल्या दोघांचं.
हो.
मग बरं मी काय म्हणतोय, आज खूप सुंदर दिसते तो.
हो काय?
हा आज ड्रेस मात्र एक नंबर घातलाय. हा
अं, बाद झाला आता, घरी जाऊयात आता, ऊन लागतंय.
काय ग तुझ्याबरोबर बोलायचं म्हणलं की म- मनच भरत नाही आणि दिवसभर बोलू वाटतं.
घरी गेल्यावर मेसेज करते मी.
आ, काय घरी गेल्यावर मेसेज करते परत अं, दोन दोन आठवडा आठवडा येत नाही मेसेज तुझा. आणि काय सांगते मेसेज करते?
करते की घरी गेल्यावर.
काय सुद्धा करत नाही काय नाही. करणार का नक्की?
हो हो करते की.
चालतंय, येऊ का मग? हा चल.
हो हो चालेल.
अवघड झालंय लागा पोरींना भेटायचं, कसल्याच भाव देत नाही त्या.